नमस्कार. sharad pawar विधानसभेच्या कामाला पुण्यात माजी आमदारांनी घेतली पवारांची भेट. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने शहरातील राजकीय घडामोडींना सुरुवात झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दोन माजी आमदार चंद्रकांत मोकाटे, महादेव बाबर यांनी शनिवारी ज्येष्ठ नेते sharad pawar यांची भेट घेतल्याने चर्चेला उधाण आलं आहे. या दोन्ही माजी आमदारांनी यावेळी विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा माध्यमांसमोर बोलताना प्रदर्शित केली. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, sharad pawar पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तिन्ही पक्षाची लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी होती. त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीत ही आघाडी कायम असणार असल्याचंही आघाडीच्या नेत्यांनी यापूर्वी स्पष्ट केलं आहे. पुणे शहरात विधानसभेच्या 8 विधानसभा मतदारसंघ आहे. त्यातील 2 विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे तर 5 ठिकाणी भाजपाचे तर एका ठिकाणी काँग्रेसचा आमदार आहे. आगामी निवडणुकीच्या जागा वाटपात काँग्रेस आणि sharad pawar यांच्या राष्ट्रवादीला प्रत्येकी 3 तर ठाकरे गटाच्या वाट्याला 2 जागा येतील अशी चर्चा पदाधिकाऱ्यांमध्ये सुरू आहे. कोथरूडची जागा ठाकरे गटाला जाणार हे जवळपास निश्चित आहे, तर हडपसर येथे sharad pawar गट ठाकरे गटात रस्सीखेच असणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर मोकाटे बाबर sharad pawar यांची भेट घेतल्याने त्यास महत्त्व प्राप्त झाले आहे. या भेटीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना चंद्रकांत मोकाटे म्हणाले, बारामती लोकसभा मतदारसंघात चांगलं काम केल्यामुळे साहेबांनी भेटायला बोलावलं होतं. कोथरूड विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीची ताकद जास्त आहे. येथून मी निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. सर्वजण ताकदीने काम करतील. महादेव बाबर म्हणाले, लोकसभेला पुणे जिल्ह्यात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना चांगलं काम केलं आहे. याच पार्श्वभूमीवर आज पवार साहेबांची भेट घेतली. आमची विधानसभेची तयारी कायम सुरू असते, त्यामुळे निवडणुकीसाठी आम्ही तयार आहोत. जागा वाटपात हडपसरची जागा कोणाकडे असणार हे निश्चित झाले नसले तरी ही जागा आमच्याकडे असावी असं वाटते. आणि कोणी निवडणुकीसाठी इच्छुक असेल तर ते चुकीचं नाही. जो कोणी महाविकास आघाडीचा उमेदवार असेल त्यास तेथून निवडून आणले जाईल, असंही पुढे बोलताना ते म्हणाले. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.